नमस्कार, आपली बातमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. सर्वसामान्यांच्या पाठीशी सदैव उभे राहणाऱ्या भाजपा महायुती सरकारनं पुन्हा एकदा सर्वसामान्यांसाठी निर्णय घेतला आहे. मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis यांच्या अध्यक्षतेखाली राज्य मंत्रिमंडळाची बैठक झाली. अटल बिहारी वाजपेयी शिवडी न्हावाशेवा अटल सेतूसाठी पथकर आणखी एक वर्षासाठी 250 रुपये इतकाच कायम ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. सामान्यातला सामान्य विद्यार्थीमध्ये असामान्य नेतृत्व घडवण्याचं काम अखिल भारतीय विद्यार्थी परिषद करतं. अखिल भारतीय विद्यार्थी परिषद विदर्भ प्रांत अधिवेशनातून मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis यांनी सांगितलं.
विद्यार्थी परिषदेचं सगळ्यात मोठं जर काही योगदान असेल तर सामान्यातल्या सामान्य विद्यार्थ्यामध्ये असामान्य नेतृत्वाचे गुण तयार करणं हे विद्यार्थी परिषद करत असते. आणि म्हणून काल परवापर्यंत आपल्यातलाच सामान्य वाटणारा किंवा वाटणारी एखादा मुलगा किंवा मुलगी ही ज्यावेळेस नेतृत्व करायला लागते त्यावेळी ते नेतृत्व गुण कुठून आले, तर विद्यार्थी परिषदेने तयार केलेली ही जी काही कार्यपद्धती आहे, ज्या पद्धतीमध्ये एक एक कार्यकर्ता हा घडत जातो आणि घडत घडत तो एक दिवस नेतृत्व करायला लागतो आणि मग तो जीवनाच्या कुठल्याही क्षेत्रामध्ये गेला तरी देखील आपल्याला नेतृत्व करताना दिसतो, किंबहुना त्या क्षेत्रामध्ये काहीतरी वेगळं करताना दिसतो. हे खरं म्हणजे विद्यार्थी परिषदेचं एक मोठं योगदान आहे.
कोरोना का बहाना बनाकर जनता का काम न करने वाले अरविंद केजरीवाल ने कोरोना के दौरान ही शीश महल बनवाया, शराब नीति लाकर करोड़ों का घोटाला किया. केंद्रीय गृहमंत्री अमित भाई शाह यांचा केजरीवालवर निशाणा.
तो दिल्ली की जनता को एक बात बता दो, कोरोना के समय में ये शीश महल कैसे बना दिया? भाइयों बहनों, इनका शीश महल एक कोरोना के समय में बना है. कोरोना के समय में शराब का घोटाला का नीति कैसे बनाया और कोरोना के समय में ही आपने हर चुनाव में लड़ने का काम किया.
अच्युत पालवजी यांना पद्मश्री पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचं मनपूर्वक अभिनंदन. अक्षरभारती पुस्तकाच्या प्रकाशन व सुलेखन प्रदर्शनाच्या उद्घाटन सोहळ्यातून मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis यांनी सांगितलं.
श्री अच्युत पालव यांना भारत सरकारने पद्मश्री दिल्याबद्दल त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. जी अक्षरकला त्यांनी जोपासली त्या अक्षरकलेचा हा सन्मान आहे आणि अर्थातच त्याचे प्रतीक म्हणून त्यांनी तो सन्मान या ठिकाणी स्वीकारलेला आहे. आणि आपल्या सगळ्यांना अतिशय मनापासून आनंद आहे की त्यांच्यासारख्या अशा व्यक्तीला की ज्यांनी या अक्षरकलेला जनाजनांमध्ये पोचवलं आणि अनेक लोकांना त्या कलेमध्ये सामावून घेतलं, अशा व्यक्तीला हा पुरस्कार मिळाला याचा आपल्या सर्वांना मनापासून आनंद आहे.
मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis यांनी सह्याद्री अतिथीगृह मुंबई येथे काल मोबाईल फॉरेन्सिक व्हॅनचं लोकार्पण केलं. यावेळी मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis म्हणाले की भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023 अनुसार 7 किंवा त्यापेक्षा जास्त वर्ष शिक्षा असलेल्या गुन्ह्यांसाठी फॉरेन्सिक पुराव्याचा वापर अनिवार्य करण्यात आला आहे. या सुधारणांचा प्रमुख भाग असलेली मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन महाराष्ट्रातून सुरू करण्यात आली आहे. गुन्हे सिद्धतेकरिता अशी सुविधा सुरू करणारं महाराष्ट्र हे देशातील पहिलं राज्य ठरेल. राज्यात एकूण 259 मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन सुरू करण्यात येणार असून त्यापैकी 21 पूर्णपणे सुसज्ज व्हॅन कार्यरत करण्यात आल्या. ब्लॉकचेन तंत्रज्ञानाचा वापर करून क्राईम सीन ॲप्लिकेशन गुन्हे स्थळावर तपासणी करणार आहे. यामध्ये पुरावे संग्रहित करून बारकोडद्वारा सुरक्षित करण्यात येणार आहे. पुरावे नष्ट करणे, पुराव्यांशी छेडछाड करून आरोपींना शिक्षेपासून आता कोणीही वाचवू शकणार नाही. त्यामुळे गुन्हेगारांमधली भीती निर्माण होऊन गुन्हे सिद्ध होण्याचं प्रमाण निश्चित वाढणार आहे, असंही मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis यांनी सांगितलं. तुम्हाला जगातील सर्वात मोठ्या पक्षाचा सदस्य व्हायचंय का? तर वाट कसली पाहतात? आजच तुमच्या फोनवरून 8800002024 या क्रमांकावर मिस कॉल द्या आणि भाजपा परिवाराचे सदस्य व्हा. नंबर पुन्हा एकदा ऐकून घ्या, 8800002024 या नंबरवर मिस कॉल द्या आणि देशाच्या विकासात सहभागी व्हा. आजच्या बातम्यांमध्ये इथेच घेऊया विराम. उद्या पुन्हा भेटूया नव्या बातम्यांसह. पाहत राहा आपली बातमी, आपल्या पक्षाची बातमी. धन्यवाद.